नमस्कार मित्रांनो, बघा आता आंघोळ केली, वातावरण कसं आहे बघा. पाच वाजले तरी वातावरण कसं आहे बघा, तुम्ही सांगा. हे ढवळ वातावरण आहे. आता मोटर चालू केली होती, एक वाफा भिजवला. बघा एवढे दगड इचली आज, तुम्हाला दाखव. बघा एवढे दगड इचली, पूर्ण वाफा एकदम व्यवस्थित दिसायला दिसला तुम्हाला दगड दाखवतो. आज दिवसभर दगड दिसते, तुम्हाला दाखवतो. नका दगड, आज दिवसभर दगड असले ती मित्रांनो. खूप कंटाळा आला. आताच आंघोळ केली, लाईट आली म्हणलं आणि थोड्या वेळाने मोटर चालू करा म्हणलं. बा तुम्हाला मोटर पण दाखवतो चालू आहे का, किती चालते किती नाही तुम्हाला दाखवतो. चालतच नाही मित्रांनो, लाईट डिम असल्यामुळं. लाईट पूर्ण डिम आहे. आणि इकडं लावला कांदा, इकडे चार पाच वापर लावला कांदा लावला. आत्ता दिसला का तुम्हाला? आता दोबला कांदा, पूर्ण कांदा दोबला इथं. बायांनी काल आणलेला कांदा रोप, ते रोपं लावले ती मी पन्नास साठ रोपं आहे ती. थोडं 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 म्हणलं चालू राहील, चट खायला येईल उन्हाळ्यात कांदा म्हणलं. बघा एवढं दगड दिसते, कसं दिसते बघा दगड दिसले रान पूर्ण एकदम व्यवस्थित वाटतं बघा. आता कसं वाटतंय, पूर्ण दगड इचली पूर्ण. आज रान बघा मौजरच झालं, दिसलं का? नाही तर पूर्ण दगड दगड होती मित्रांनो. बघा रान कसं केलं बघा, आज मोतीसारखं रान केलं बघा. बघा समजा भिजवून घेतले आज चकाटमध्ये. दिसतंय का तुम्हाला? कसं दिसतंय ते हिरवगार वातावरण बघा कसं दिसतंय. पाच वाजले तरी वातावरण बघा कसं आहे गावाकडलं, दिसतंय का चांगलं वातावरण? बघा वातावरण कसं आहे, दिसतंय का वातावरण कसं आहे बघा. हे रातचा वाफा भिजवलाय रात्री, कसं झाला हिरवागार हरभरा दिसला का? बघा पूर्ण हिरवगार दिसतंय बघा आता, पूर्ण हिरवगार वाफा दिसायला आला. बघा दगडी असले दिसते का? दिवसभर हीच काम करतोय बघा, दगड याचायचं टाकायची, दगड याचायची टाकायची पूर्ण. बघा कमेंटमध्ये सांगा, आज दिवसभरात एवढं काम केले तर बंद नाही मित्रा, लाईट डिम असल्यामुळे चालूच आहे माझं हळूहळू हळूहळू. तरी बायको मरती काय काम केलं.
बघा दिसतंय का तुम्हाला कसं केलं वापा, पूर्ण हिरवगार. बघा इकडं मेथी, हे तर काय केलं ती हे टाकलं होतं बघा, धनं टाकलं होतं, धान्याची कोथिंबीर तयार झाली. आणि तिकडं पलीकडं हे केलं आहे मेथी, कारलं पण आलं रोपं, कारलं लावलं होतं, कारल्याचं बी झाडं आलं मस्त बघा, दोन रोपं आले जा कारल्याचे. आणि इकडं भुईमुगासाठी वापा केला होता, ती पण दाखवतो तुम्हाला. पूर्ण मला चिक झाला आहे, पूर्ण मला झाला बघा, दिसला. रात्री ही भिजवले मी बघा. आज दिवसभर दगड इचली, आता संध्याकाळी आज चारची लाईट आहे, म्हणलं हळूहळू हळूहळू दगड इचून इचून मस्त रान करायचं मऊ जरात. बघा कसं झालं वातावरण. आणि वांगी पण चांगली आली बघा आता, रोपं दिसले तुम्हाला रोप कसे आहेत, पूर्ण पुरली वांग्याची रोपं. हळू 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 हिरवगार दिसायला बघा आता, नाही तर लय वाळल्यानं झालं. दिवसभरात दगड येतले बघा, दगड तुम्हाला बांधावं टाकले बघा, दिसतं का तुम्हाला बांधावले दगड. दिवसभरात हेच काम केले दगडाचं, तरी बायकामध्ये काय काम केलं गाड्याने. मित्रांनो गाड्याचं काम दिसत नसतं. बघा इथं मेथी कशी आली, हे कोथिंबीर आणि मेथी दोन्ही पण येत आहे मिक्स. कसं आलं आहे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आजचं दिवसभराचं काम दिसतंय का तुम्हाला? वातावरण कसं आहे एकदम, वातावरण कसं आहे बघा. गावाकडलं का पुण्याचं वातावरण चांगलं आहे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. बघा वातावरण कसं आहे एकदम, वातावरण एकदम चांगलं वाटतं. इकडं मच्छर नाही, दाणे नाही, घाण नाही, गुण नाही, एकदम शांत दिसते. पूर्ण माळ दिसते बघा, दिसते का तुम्हाला? दिसते का पाठीमाग दिसते का पूर्ण माळ? एक मच्छर दिसत नाही. दिसतो का तुम्हाला मच्छर कुठं आहे का कुठं? गटारी घाण गुण. तरी माणसं म्हणतात खेड्यात नको, शहराकडं चला, डास चावत्यात मरणाचं. तसं तर खेड्यामध्ये काहीच होत नाही मित्रांनो. शरीर एकदम चांगलं आणि हवा पण एकदम शुद्ध असती, त्याच्यामुळं वातावरण खूप चांगलं आहे. जेवढं करून माझ्या शिकलेल्या बांधवांना एक विनंती आहे, शेती करत जावा. शेती केल्याने काय कमी पडत नाही. जेवढी मेहनत कराल तेवढं आपल्याला फायदा आहे शेतीमध्ये. माणसं म्हणतात शेती परवडत नाही, केल्यावर परवडतं, काय पण असू द्या, पण करत राहा मित्रांनो. काळ्या एक कधी काय दिल सांगता येणार नाही. ह्या काहीच नव्हतं इकडं, मी ही बाग फुलवून दावली, निघ दगड होती दगड.
जाऊ द्या, अजून पुढल्या वर्षी तुम्हाला दिसल, पुढल्या ब्लॉकला धावतो तुम्हाला अजून वर्षांनी ह्याच रानाचं काय धावतो. तुम्ही आहे, मा तुमचा सपोर्ट आहे. ह्या रानामध्ये काय करायचे तुम्हाला तर माहिती आहे, पण जा बोलून धावणार नाही, करून धावायचे आपल्याला मित्रांनो. बघा पूर्ण माळ होता, आज काय झालं ह्या माळाचं. नंदनवंदन केलं मित्रांनो. आता ही सुरुवात आहे, अजून काही दिवसांनी चांगलं करू प्रयत्न करत राहतोय. कमेंट सांगा मित्रांनो, पुण्याचं वातावरण का गावाचं वातावरण कसं आहे? बघा वातावरण कसं आहे इकडं. हे आमचा गोठा. तुम्हाला जर असली आम्ही चांगल्या घरामध्ये राहतो का, तसं काय नाही मित्रांनो, आम्ही रानामध्ये गोठ्यातच राहतो. आम्ही काय मोठाडपणा सांगत नाही की आम्ही बाबा असं होतंय तसं होतं. गावात घरं चांगली आहे ती, पण वावरामध्ये आम्ही गोठ्यामध्ये राहतो. काही माझा गोठा आहे, दिसतो का तुम्हाला? लाजायचं काय? श्रीमंती आली म्हणून लाजायचं नाही आणि गरीब आली म्हणून माजायचं नाही. म्हणून आमचं आईवडिलांची शिकवण आहे मित्रांनो, लाजायचं नाही. जी आहे ती सत्य परिस्थिती आहे. आई वडील असताना आम्ही वडील असताना कमवलेली धन आहे. आईला काय बघायला मिळलं नाही, पण वडिलांनी बघितलं आहे. मी कष्टाचा एक रुपया कोणाच्या ह्याचा नाही मित्रांनो, हरामायचा नाही. नवरा बायकोच्या कष्टाने कमवले बघा हे पूर्ण हे नंदनवंदन केलं. चला मित्रांनो, पुढल्या ब्लॉगला दाखवतो तुम्हाला काय कर केले. बाय.